सर्वप्रथम आपल्या सर्वांना.
चला या सर्व विद्यार्थी मुलं चला लवकर.
राजर्षी छत्रपती शाहू महाराज की, राजर्षी छत्रपती शाहू महाराज की.
मुलाचा घेऊ एक.
शाहू महाराज की, राजर्षी छत्रपती शाहू महाराज की, राजर्षी छत्रपती शाहू महाराज की.
काल सगळे पत्रकार येतो येतो.
राजर्षी छत्रपती शाहू महाराज की, राजर्षी छत्रपती शाहू महाराज की, राजर्षी छत्रपती शाहू महाराज की.
जय शिवराय. लोकराजे राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज राजर्षी शाहू महाराज चौक येथे रक्तदान शिबिर व विविध कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या जयंती जयंतीचे औचित्य साधून आम्ही शासनाकडे एक तीन मागण्या केलेल्या आहेत. त्यामध्ये आपल्या राजाला भारतरत्न हा सन्मान द्यावा व आपल्या भारत सरकारनं व आपल्या राज्य सरकारनं शासकीय सुट्टी जाहीर करावी आणि या स्मारकासाठी शासनाने भरघोस निधी द्यावा, असे आम्ही आज शासनाच्या दरबारी तीन मागण्या केलेल्या आहेत. आम्ही या स्मारकासाठी नियोजित आराखडाही तयार केलेला आहे.
हेही आम्ही सरकारला पाठवलेलं आहे. सरकारने या स्मारकासाठी लवकरात लवकर निधी मंजूर करावा व भारतरत्न सरकार देऊन महाराजांना सन्मान द्यावा व सुट्टी जाहीर करावी शासकीय, जेणेकरून सर्व महामानवाच्या विचारामध्ये राजर्षी शाहू महाराजांचाही विचार व्हावा ही यामागे आमची भावना आहे. व या कार्यक्रमाच्या ठिकाणी शहरातील सर्वच ज्येष्ठ युवक, राजकीय पक्ष, सामाजिक पक्ष सर्वच उपस्थित होते. त्यांचेही मी आभार मानतो. यावेळी सर्व पत्रकार बंधूंचाही सन्मान करण्यात आला. त्यांनी वेळात वेळ काढून कार्यक्रमाला त्यांचाही मी आभार मानतो. व लोकराजाच्या जयंतीनिमित्त मिठाई वाटप केली, जो आनंदाचा दिवस आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की माझी जयंती साजरी करू नका, पण लोकराजे राजर्षी शाहू महाराजांची जयंती ही दिवाळीसारखी साजरी करा. इतकं महान कार्य राजर्षी शाहू महाराजांनी केलेलं आहे. त्यानिमित्तानं मी सर्व जिल्हावासियांना या जयंतीच्या शुभेच्छा देतो.
त्यावेळी प्रत्येकाला हॅलो प्रत्येकाला माझा राजा वाटणारा व्यक्तिमत्व म्हणजे राजर्षी छत्रपती शाहू महाराज. असा कोणताच वर्ग नाही की त्या वर्गासाठी शाहू शाहू महाराजांनी काम केलं नाही. अनेक उदाहरणं घेऊ शकतो. त्यातील एक आजच्या राजकारण्यांना अतिशय कानशिलात वाजवण्याचं उदाहरण जर द्यायचं झालं तर शाहू महाराजांच्या जो संस्थान होतं त्या काळामध्ये आपल्या भारतातील शेतकऱ्यांना जे काही नांगर, शेतकरी शेताची जी अवजारे असायची ती अवजारे लोखंडाची, पोलादाची असायची आणि जागतिक काही तांत्रिक अडचणीमुळं इंग्लंडवरून जो कच्चा माल म्हणजे लोखंड किंवा पोलाद आपल्या इथं भारतात यायचं ते भारतात येणं बंद झालं होतं. त्यावेळेस आपल्या भारतातील किंवा त्या आपल्या परिसरातील शेतकऱ्यांना जे काही शेतीचे अवजारं लागायचे ज्याच्यावर त्या संपूर्ण म्हणजे आपण शेतकऱ्याला फक्त पोशिंदा म्हणतो, जगाचा पोशिंदा म्हणतो फक्त म्हणण्यापुरतं, परंतु त्याच्यासाठी आपण काय करावं लागतं, राज्य व्यवस्था ज्याच्या ताब्यात आहे त्यांनी काय करायला पाहिजे, त्याचं उदाहरण शाहू महाराजांकडून एक मोठं उदाहरण आहे. की शाहू महाराजांनी ज्यावेळेस लक्षात आलं की हे जे काही कच्चा माल, कच्चं लोखंड, कच्चं पोलाद आपल्याला मिळत नाही, त्याच्यामुळं शेतकऱ्यांच्या ज्या काही अडचणी आहेत, शेतकऱ्यांच्या अवजार, शेतीचे अवजार मिळत बनवता येत नाहीत, तर शाहू महाराजांनी निर्णय घेतला की आपल्या संस्थानामधील ज्या काही तोफा आहेत त्या तोफा वितळावा आणि शेता शेतकऱ्यांचे अवजार बनवून द्या.
म्हणजे शेती शेतीची अवजार महत्वाची वाटली, परंतु तोफ महत्वाची नाही, युद्ध महत्वाचं नाही, परंतु शेतकरी जगला पाहिजे, शेतकऱ्यांच्या माध्यमातून सर्व बहुजन समाज जगला पाहिजे, ही भावना शाहू महाराजांची होती. अशी भावना कधी या सध्याच्या राज्यव्यवस्थेला सरकारला येईल ही एक अवघड गोष्ट आहे. एकेकाळी फक्त लोखंड मिळत नाही म्हणून तोफा वितळवून शेतकऱ्यांची अवजारं बनवून देणारा राजा आणि आज शेतकरी आत्महत्या करतोय तरी सुद्धा त्यांचं कुठलं कर्ज माफ केलं जात नाही. अशा अनेक उदाहरणं आहेत. महाराजांनी कायमच सर्वसामान्यांना न्याय देण्याचं काम केलं. आता सरांनी सांगितलं की अनेक वेळोवेळी वसतिगृह काढली. शाहू महाराजांनी केवळ येणाऱ्या काळातली व्यवस्था नाही तर रूढी परंपरा ज्या आहेत, ज्या चुकीच्या परंपरा आहेत, त्या चुकीच्या परंपरा कशा नेस्तनाबूत करता येतील त्यासाठी शाहू महाराजांनी हे काम केलेलं आहे. त्यातलं आणखी एक उदाहरण देतो आणि मी थांबतो. शाहू महाराजांचा ला भेटायला काही भविष्य सांगणारे आले होते, म्हणजे भविष्य ते त्यावेळेस ते चांगले प्रसिद्ध होते. ते भविष्य जे होते त्यांनी सांगितलं की बाबा आम्हाला महाराजांना भेटायचंय. महाराजांकडे ते सेवक घेऊन गेले आणि सांगितलं की यांना तुम्हाला भेटायचंय. शाहू महाराजांनी विचारलं ते काय काय सांगा, तुम्हाला काय पाहिजे, ते काय तुमची अडचण आहे, तुम्हाला काय मदत करू शकतो का? त्या भविष्य जे काय भविष्य सांगणार होते त्यांनी सांगितलं की आम्हाला तुमचं भविष्य सांगायचंय. शाहू महाराज म्हणले की मला थोडं अर्जंट काम आहे आणि मला थोडं बाहेर का जायचंय आणि आल्यानंतर आपण भेटू. तोपर्यंत त्यांना सगळ्यांना सांगितलं, सेवकांना सांगितलं की तुम्ही या लोकांची चांगली व्यवस्था करा, चांगली सेवा शुश्रूषा करा. आणि शाहू महाराज निघून गेले. दुसऱ्या दिवशी भेटू म्हणून सांगून गेले. दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस शाहू महाराजांनी त्या लोकांना दरबारात बोलवलं दरबारात बोलवलं त्यावेळेस त्या शाहू महाराज त्या लोकांनी शाहू महाराजांकडे तक्रार केली की तुम्ही ह्या लोकांना आमची सेवा करायला सांगितली होती, चांगलं जेवण द्यायला सांगितलं होतं, चांगला आराम द्यायला सांगितला होता, परंतु ह्या लोकांनी आम्हाला झोडपून काढलं. तर शाहू महाराज म्हणले, जर तुम्हाला तुमचं भविष्य स्वतःच कळत नसेल तुम्ही माझं काय भविष्य सांगणार आहे? म्हणजे असा दृष्टी असलेला राजा आपल्याला लाभला. त्या राजा राज्याच्या अनुयायी म्हणून घेण्यासाठी आपण त्या तत्परतेने त्यांच्या विचाराचा जागर करणं गरजेचं आहे. आणि आज ही एकशे पन्नासवी जयंती आहे. खरं तर एकशे एकोणपन्नासव्या जयंतीपासून आजपर्यंत मोठ्या प्रमाणात आपण वर्षभर हा जल्लोष साजरा करायला पाहिजे होता, परंतु तरी सुद्धा आपल्याला आज एकोण एकशे पन्नासव्या जयंतीपासून एकशे एकावन्नव्या जयंतीपर्यंत आपण, माझी एक सर्वांना विनंती आहे की आपण सर्वजण मिळून मोठा जल्लोष वर्षभर साजरा करू शाहू महाराजांच्या जयंतीचा. एवढी एक इच्छा व्यक्त करतो. आपल्या सर्वांना पुन्हा मनापासून एकदा राजश्री छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय शाहू महाराज.